आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. नांदणी मठातील महादेवी हत्तीन परत आणण्यासाठी आता पुन्हा नव्यानं सकारात्मक गोष्टी सुरू झालेल्या आहेत. पहिल्यांदा भव्य मोर्चा निघाला, राष्ट्रपतीकडे जाण्याचा निर्णय झाला, त्यानंतर लोकसभेत आवाज उठवण्याचा निर्णय झाला. या सगळ्यांची दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि मुख्यमंत्र्यांनी एक संयुक्त बैठक घेतली आणि राज्य सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात फेर याचिका दाखल करण्याचा निर्णय झाला. हा निर्णय झाल्यानंतर आणखीन एक सकारात्मक गोष्ट माधुरीला उर्फ महादेवीला कोल्हापुरात आणण्याचा झालेला आहे. तो म्हणजे वनतारानं आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि हत्तीनीचा ताबा घेण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नव्हता, केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामुळे आम्ही तो ताबा घेतलेला आहे. तो ताबा कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही स्थितीत आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सोडायला तयार आहे, हे सांगतानाच त्यांनी आणखीन एक मुद्दा उपस्थित केला, तो म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठानजीक वन विभागाने निवडलेल्या जागेवर या महादेवी हत्तीनीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्यास राज्य सरकारला सर्वतोपरी मदत करण्याची तयारी वनतारानं दर्शवलेली आहे. मुळात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जी बैठक झाली त्यामध्ये एक डॉक्टरांचं पथकच नियुक्त करण्याचा निर्णय झाला होता, जी महादेवीची काळजी घेईल. आता आणखीन एक पाऊल पुढे गेलेलं आहे की नांदणी मठानं नजीकच वन विभागानं एखाद्या जागेवर हत्तीणीसाठी पुनर्वसन केंद्र उभारण्याचा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि त्याला सर्वतोपरी मदत करण्याची तयारी वनतारानं दर्शवलेली आहे. वनताराच्या प्रमुख अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी सकाळी भेट घेतली आणि या भेटीत त्यांनी महादेवी हत्तीण परत पाठवण्यासंदर्भात सकारात्मक त्यांनी एकूणच दिशा दाखवलेली आहे. नुसतं परत पाठवणेच नव्हे तर नांदणी येथे जे काय पुनर्वसन केंद्र सुरू होईल त्यामध्ये वनताराचा सहभाग असणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही बातमी सगळीकडे दिलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आता एकीकडे न्यायालयीन प्रक्रिया सुरू होईल. आता एकदा न्यायालयात गेल्यानंतर प्रकरण त्याला वेळ लागणार हे नक्की आहे, कारण सुनावण्या होतील, उलट सुलट सुनावण्या होतील, त्याला वेळ लागेल, पण तोपर्यंत महादेवी हत्तीनीला नांदणी मठानजीक आणण्यासंदर्भात वेगळ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तिथेच आता पुनर्वसन केंद्र उभारण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे आणि या केंद्राला वनतारा आता मदत करणार आहे. यामुळं लवकरात लवकर महादेवी हत्ती आता कोल्हापूर जिल्ह्यात येईल अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मुख्यमंत्र्यांनीच यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. काही दिवसातच सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल होईल, राज्य सरकार ती याचिका दाखल करेल, याशिवाय नांदणी मठ ही याचिका दाखल करेल आणि यासोबत आता वनतारा सुद्धा या याचिकेत निश्चितपणे आपला सहभाग नोंदवेल. आणि फक्त याचिकेतच सहभाग नाही तर कोल्हापूर जिल्ह्यात नांदणी मठानजीक एखाद्या जागेवर पुनर्वसन केंद्र स्थापन झाल्यास तिथे सुद्धा वनतारा आता आपला सहभाग नोंदवणार आहे. काही झालं तरी विविध विविध पातळ्यावर महादेवी हत्तीला कोल्हापुरात आणण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. याच प्रयत्नाचे अनेक भाग आता एक एक पुढे येत आहेत. त्यामुळे आता आणखीन एक हा अतिशय दिलासा देणारा ही गोष्ट ठरलेली आहे. यामुळं आता महादेवी हत्तीन कधी कोल्हापुरात येणार याची उत्सुकता निश्चितपणे वाढलेली आहे. यासह अशा अनेक बातम्या आपल्याकडं महाधुरळा यूट्यूब चॅनलवर देत आहोत. आपल्याला अशाच बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.